सांगवी इथे देवधर क्लासेसच्या नव्या ब्रांचला भरघोस प्रतिसाद दिल्याबद्दल सर्व सांगवीकरांचे मनपूर्वक आभार. 11वी सायन्सच्या बॅचेस सांगवी येथे सुरू झाल्या देखील. देवधर क्लासेसच्या यशोगाथेमध्ये लवकरात लवकर सामील व्हा. उशिरा जॉईन होणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी वेगळा 3 आठवड्यांचा क्रॅश कोर्स. गेल्या अनेक वर्षांच्या निकालांमध्ये पिंपरी चिंचवड परिसरातील विद्यार्थ्यांच्या मोठ्या सहभागामुळे सांगवी ब्रांचसाठी देवधर क्लासेसचं निर्णायक पाऊल. कार्तिक देवधर सरांच्या पुढाकारानं जोरात सुरू झालेल्या सांगवी ब्रांचमध्ये आता लक्ष्मी रोड येथील सर्व शिक्षक येणार. म्हणजे आता लक्ष्मी रोड किंवा पुणे शहरातील लांबच्या शाखेत प्रवेश घेण्याची गरजच नाही. मुख्य शाखेतील सर्व शिक्षक आणि सखोल मार्गदर्शन मिळणार आपल्या जवळ सांगवी इथल्या ब्रांचमध्येच. तेव्हा त्वरा करा. प्रवेशासाठी संपर्क Devdhar classes ८८८ ८८८ 4150, 8888884 150.